रेणापूर तालुक्यातनं एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जमीन विक्रीच्या वादातनं आईची हत्या करत मुलानं जीवन संपवलंय. सांगवी इथे जमीन विक्रीच्या वादातनं मुलानं आईची हत्या केली आणि स्वतः देखील गळफास घेतला. सोमिंद्रबाई जाधव यांच्या नावे असलेली शेती विकावी असा आग्रह त्यांचा मुलगा काकासाहेब जाधवांचा होता. मात्र आईनं ठाम नकार दिला, त्यामुळे रागाच्या भरात मुलानं ही हत्या केली आहे. त्यानंतर मृतदेह उसाच्या शेतात पुरला आणि स्वतः देखील गळफास घेतलेला आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. विष्णू बुर्गे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले आहेत. विष्णू,
खर तर हा सगळा प्रकार आता उघड झालेला आहे. पहिल्यांदा आईचा मृत्यू होतो आणि त्यानंतर मुलगा देखील या सगळ्या प्रकारानंतर आत्महत्या करतो. आत्महत्येचं कारण हे देखील अस्पष्ट असलं तरी जे माहिती समोर येते ते शेतीचा वाद असल्याचं प्राथमिक दृष्ट्या समोर येत आहे आणि त्यातूनच जे आहे ते घरामध्ये खटके उडत होते आणि यातूनच ही सगळा प्रकार घडला असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर या सगळ्या प्रकारानंतर पोलीस देखील ऍक्शन मोडमध्ये आलेले आहेत. या सगळ्या प्रकाराची चौकशी होणार आहे आणि पोलीस देखील या सगळ्या घटना स्थळावर पोहोचलेले आहेत, दाखल झालेले आहेत आणि नेमका या सगळा प्रकार कसा घडला याची देखील माहिती घेत आहेत. खरं तर पहिल्यांदा या जी महिला आहे, वृद्ध महिला आहे, तिची हत्या करण्यात आल्याचं देखील समोर येत आहे. नेमकं काय घडलं, कशा पद्धतीने घडलं हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. काय वाद होत आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र शेतीच्या वादातून इतक्या टोकाची भूमिका कशा पद्धतीने घेतली गेली हेही पाहणं महत्वाचं आहे. एकूणच रेणापूरची ही सगळी घटना आहे, रेणापूर तालुक्याची, आणि ही सगळी घटना घडल्यानंतर पोलीस देखील आता सतर्क झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहे. सगळ्या परिस्थितीचा आढावा पोलिसांनी घेतला आहे. एकूण आता या सगळ्या प्रकारानंतर पोलीस काय कारवाई करतात हेही पाहणं महत्वाचं आहे. पण महत्वाचं म्हणजे या एकाच कुटुंबातील दोन व्यक्ती जे आहेत ते आता मृत्युमुखी पडलेले आहेत. एकाची तर हत्या झाल्याचं समोर येत आहे आणि दुसऱ्यानं स्वतः आत्महत्या केल्याचं समोर येतं. म्हणजे या सगळ्या प्रकारानंतर, शेतीच्या वादानंतर घरगुती हे सगळे प्रकरण असलं तरी किती टोकापर्यंत हे लोक जाऊ शकतात याचा प्रत्यय या निमित्तानं आलेला आहे. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर जे आहे ते पोलीस ऍक्शन मोडवरती आलेले पाहायला मिळत आहेत. मात्र या सगळ्या प्रकाराचा चौकशी आणखी काय निष्कर्ष निघतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
निश्चितच विष्णू, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.